नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. लाडकी बहीण योजना सर्व लाडक्या बहिणींना प्रश्न पडलेला आहे, कारण की आता सप्टेंबरची आज 8 तारीख संपलेली आहे. तर लाडक्या बहिणींना ऑगस्ट आणि सप्टेंबर असे दोन्ही लाभ, दोन्ही महिन्यांचे हप्ते सोबत मिळतील का? आणि कारण की आता ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याचा आतापर्यंत G R आलेला आहे की नाही आणि GRबद्दलचे काय अपडेट आहे, असे संपूर्ण सविस्तर माहिती आपण मोठ्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. तर तुम्हाला सोबत दोन्ही हप्ते येणार आहे का आणि ऑगस्टच्या महिन्याच्या हप्त्याचा G R आलेला आहे का, सर्व डिटेल्स अपडेट मोठ्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे आणि आपल्या मोठ्या व्हिडिओची लिंक मी खाली दिलेली आहे. तर सविस्तर व्हिडिओ लवकर जाऊन बघा, कारण की तुम्हाला सर्व अपडेट माहिती असणं हे अत्यंत महत्त्वाचे आहे.